आत्ताच आली मम्मी आणि पप्पा, मुलं शाळेत गेल्या.
पाच
अनुष्काला त्याला माहीतच नाही आज आजी बाबा येणार आहे म्हणून.
माझ्या भावाला भेटायला गेले होते.
नाही, ते गेलेच नसते.
भाऊ आजारी.
हा हा आताच मामाला भेटून आले मम्मी ते तिकडे जाऊन.
आताच भेटून आलो. लय लागेल ग चेहऱ्याला असं मोठं पूर्ण लागेल.
हा चांगलंच लागेल, चांगलंच लागलं.
हा, चांगलं चेहऱ्याला असं.
आता येतील पोर, अनुष्काचे पप्पा येतील. तर वाजले पाच, तर चहा पाणी झालाय. मी लाडू आणले, पप्पानी काय डायलॉग मारला? पप्पा डायलॉग काय होता?
हं? तुझे म्हणजे पाहायचे का म्हणलं मग फक्त दाखवायचे का बुवा असं.
<laughs> मम्मी फक्त दाखवायची का आणलंय खायला करत. <laughs>
ते आलो तुझं.
आली गँग.
गँग आली गँग.
हा वापस का बर फिरली? दाद्या तेवढे तनी दाद्या हम्म आले का?
येस पेपर नाही सपाय. पंधरा मिनिटात दोन क्वेश्चन राहिले.
हा मग
दादा कोण आलं ओळखलं असं
ओळखलं का दादा कोण आहे?
पंधरा मिनिटात सगळा पेपर कव्हर झाला. फक्त दोन प्रश्न राहिले.
मम्मीने लाडू आणले कोणासाठी? माझ्यासाठी आणले का?
सगळ्यांसाठी.
हा ना.
पंधरा मिनिटात सगळा पेपर कंप्लीट केला.
कशाचे? खारी खोबऱ्याचे लाडू.
पाच
माहिती राहिलं थोडं तिकडं, ते नाही सांगितलं.
हा तर खाली. दाद्या कसं वाटतंय मग आजीला भेटून? बाबाला
दादू.
माझे दोन क्वेश्चन राहिले, उद्या भेट
आजीने खाऊ आणलं बाबा दाद्याला.
परत.
याच्यात काय आहे का?
हा ते दादा
बोर. लाडू खातीन
हे माई मावशी दिसते थोडी.
माझ्या मावशीला.
थोडं ते यायचे लाडू दाद्याला ते नाही का बिगर वरती, हा वरती.
त्याचे खारी खोबऱ्याचे. हा का? थकली आनंद मला आजीची भेट नाही घेतली गळ्यात पडून. तशी तर लय आजी आजी करीत राहती. हम्म
दाद्या ये तुला बोर आणले माहिती शिळे बाकी.
काय?
<laughs>
माझे दोन क्वेश्चन सुटले.
एक ब्रेड माई मावशी चालवला तुम्हाला.
हा
माझे दोन क्वेश्चन सुटले, उद्या भेटणार आहे परत.
हा माई मावशी
हा
उद्या परत तोच भेटणार. दोनच क्वेश्चन राहिले होते.
एकाच गावात दोन पोरी, त्याच्यामुळं मम्मीला डबल डबल सामान आणावं लागत.
तिला काहीच नाही, ब्रेड आणलाय. तिला आवडतच नाही दुसरं काही.
हा ना. हम्म ए त्याच्या बस नको दादू.
काय नाही त्याच्यात, एक डबा आहे लाडूचा.
चला एवढं आणलाय खाऊ मम्मीने.
दादा लाडू खाऊ पाय ना.
दादा खाऊन पाहिजे लाडू आजीचा.
ते मम्मीला विचारला, ते मम्मी तस नको करू, असं नको हे वरची वरची आहे ना याची आहे.
हम्म मला कडू लाडू नको आणू, मेथी घालेल.
वास किती भारी आला.
उलटे कडूचे चांगले.
हा ना,
मला तर अजून अजून असं वाटलं मेथी घालायला पाहिजे तिथं, थोडी कडू नाही झाली. कडू पाहिजे, कडू पाहिजे.
का बर? कमराला चांगले राहते ना, कमरासाठी चांगले राहते ना, कंबर दुखत नाही ना.
हा मग किती चांगलं राहतं बाई. माझं एक हाड
तर मम्मीने हे लाडू बनवले थंडीसाठी, कंबर दुखत नाही.
मेथी टाकून, मेथी मेथी
मेथी टाकून, मेथी आणि खारी खोबरं ना.
त्याच्यात लई आहे, खारी खोबरं, अं, परत काजू बदाम, काजू बदाम, परत ते काय म्हणते ते सफेद असतं माहिती
रेसिपी काढायची ना थोडी. हम्म, तीळ जवस
नाही ते पुरी आणते ते मखाना
दादा डास बाय डास बाय
मखाना. हा कसं आहे टेस्ट?
मखाना, अं, परत डिंक.
रिअल मध्ये खरी खरी सांगायच्या,
एवढं नाही का?
ते गोड नसत्या, कडू असत्या कडू.
या इकडे गेला ना. एवढं एवढं नाही.
अजून मेथी टाकायला पाहिजे, कडू नाही झाली.
मेथीची.
मेथीचे लाडू आहे मेथी.
त्यांना काय माहिती, ते खास म्हणजे आपल्या चवीसाठी नाही, आपल्या कमरेसाठी चांगलं आहे.
तुला आणले ना खारी खोबऱ्याची करून,
दादा खाऊ पाहिला का?
कमरेसाठी चांगले, थंडीच्या दिवसात आहे ना पोषक असत्या.
आणि आमचे डॉ- आमच्या शाळेत डॉक्टर आले होते
हा मग
दादा
डोळ्याचे.
मग तुला काय म्हणले
दादा तू खाऊ पाहिजे.
नंतर इकडे आहे ना.
डोळ्याचे डॉक्टर?
हा, तरी तुम्ही.
मला काही नाही बोलले.
दादाच वेगळं आहे डॉक्टर, तुझं डायरेक्ट खारी खोबऱ्याचं.
ए ते खाली खोबऱ्याचं घे, ते डिश घे खाली, सांडवशील
लोक
डायरेक्ट कड.
चार चार पाच पाच किलोची करते.
हा
आम्ही तरी पाचच किलोची केली.
हा का?
हम्म.
पहिली मम्मी करायची बाई डबा भरून एवढा मोठा.
मग मी करायची बाई, मला ते मला आवडत आहे, कोणाला आवडतच नाही, मला लय आवडत आहे ना.
हा. एकाच महिन्यात मोठी झाली काय? आता तर मागच्या महिन्यात भेटून आलती.
उंची वाढली तिची, आहे ना तुझी उंची वाढली ना,
हा
कोणची वाढली?
तनुची सुद्धा उंची वाढली
हा ना,
हा.
आणून लयच आज आजी आली तर मेकअप बिकअप ठासलाय.
काय मेकअप केला
काय केलं ग नुसतं लेकरांनी डोकं तरी विचारलं
अगं आल्यावर अशी बी नाही राहती.
हा ना. पण बाई तिची आजी आली.
रोज आहे तू.
पोरं मोठे झाले तिथल्या आता त्याला.
हा ना,
पहिले तर लगेच जवळ यायची, पिलू पिलू यायची आणि पाच लाड लाड यायची, मांडीवर बसायची.
आजी आजी करते यायची आज.
आणि आता काय मोठे झाले नाही का?
हम्म बस ग बस बस आण मांडी बस.
बस बाई माझे बस.
तिला वाटलं मांडीवर बसायला लागलं, तिकडे जाऊन बसली. तरी डायरेक्ट तिकडे जाऊन बसली उठून.
आणू उद्या शाळा आहे का? सुट्टी? हा ना,
उद्या शाळा आहे.
परीक्षा चालू आहे ना, संपली.
परीक्षा झाली.
संपली का? मला कधी लागत नाही.
दादा कुठं गायब झाला?
तिकडे.
मोबाईल पाहत असन.
मोबाईल मध्ये असेल बिझी.
अरे माझी त्यापाशी माझी मोबाईल मध्ये काय उपयोग आहे त्याचा?
ये पाय
ठीक आहे,
आला का मोबाईल?
आजी जवळ, आजीची जरा एक पप्पी घे.
बरं वाटत होतं अरे, बरं वाटत
अगं त्याला बरंच वाटत नाही, सर्दीच होऊ राहिली कम काय.
गेला लहान आहे कुठे आहे ना, लहान आहे ना तू,
हा लय लाड काय जसा.
लहान नाही का?
कितीला आता? काय रे बाई, पोरं मोठं झाले, थोडं बदलच होत नाही का?
हम्म.
चौथीला वाचता येतं का?
लय हुशार आहे तो.
त्याला आज पेपर होता, कसा होता पेपर?
पेपर कसं गेला?
दोन क्वेश्चन राहिले फक्त.
तो रोजच क्वेश्चन राहते लिहायचे, मग काय करणार आम्ही?
पंधरा मिनिटात सगळे करून टाकले होते.
आणि मग बाकीचा टाइम कुठं घातला?
पंधरा मिनिटात ती लगेच गाडीवाले सोडले, घेतला टीचर, टीचर बोलले उद्या दे.
परीक्षा चालू होती ना, आताच झाली परीक्षा बिरीक्षा पोरांच्या.
तर लगेच किती मार्क पडले?
मार्क काय का त्याने आज? हा, किती पडले?
मॅथला पंधरा पैकी तेरा पडले आणि गणिताला पंधरा पैकी तेरा.
चांगले आहे ना मग,
हा का?
चांगले पडले ना मग.
चांगलं पडले.
कोणाची कॉपी केली?
हा,
या वेळेस प्रगती दिसते मग.
पण आज यावेळेस कोणाची कॉपी केली?
तुला ग
Out of.
कशाला कशाला?
मला टीचर सांगितले, आज मी सांगितलं, पण मला माहिती मला सगळं, पण मला माहिती सगळं आउट ऑफ.
मराठीला पंधरा पैकी पंधरा पडले का? हा ना.
ती हुशार बाई, तुला पैकीच पैकीच पडते.
नाही एका
त्याला पण चांगले पडले ना मग.
हा.
पण पडले सगळ्यांनी.
परिसरला बी त्याला पडले का?
परत मिळालं.
अगं मग ती घाबरली असेल, तिला वाटलं असं आता हिला जास्त पडले, दादाला जर पडले मला नाही पडले मग.
माझी जात चालू झाली
मग असंच पाहिजे बाई, पोरं अभ्यासाच्या बाबतीत घाबरलीच पाहिजे. म्हणजे कसं
आपल्याला. मी नाही आवडत.
दादू तुला किती पडले?
तुला काय माहिती पडले.
त्यांचा आज तर झालाय पेपर. आता मम्मी चालली अश्विनीच्या घरी, कारण अश्विनीच्या हम्म
आता चाललंय अश्विनीच्या घरी, आता भेटून आलो, इथं थांबलो आणि हे बनवणार ते स्वयंपाक, पण अश्विनीचा फोन आला, बनवून ठेवलाय.
अश्विनी बनवून ठेवलाय तिकडं. आणि अश्विनीच्या सासूबाई लग्नाला गेल्या, त्याच्यामुळं मम्मीला तिला जोडीने जायचंय.
हा, ते जोडीला
हम्म नाही तर आज मम्मीला इथंच ठेवणार होते मुक्कामाला, पण आता जाऊया, आता तिकडून येताना ये.
मी थांबणार होते, मी माझं काही नाही. मला असं वाटलं ते येतील इकडं, पण थांबणार होते.
हा, मी बी तेच म्हणलं ते इकडे येतील, मग
तिच्या जीवावर आला असेल ना आम्हाला आपण.
तिला यायचा कंटाळा आला आता.
हा डब्बा, हा डब्बा काय
ठीक आहे, येऊ का ताई?
हा या मग काय.
अरे
पप्पा उद्या जाणार थांबणार?
कल की बात कल देखेंगे.
थांबणार दोन चार दिवस मग.
हा, आता ऊन पडत सध्याचा टाइम झाला.
थांबायचं दोन चार दिवस. पप्पा तर येऊन जाऊन नाही तर त्या दुकानात जीव त्याला आता का म्हणून काय ना.
डब्बा
कसं वळा नाही तर बसलं का मग टेन्शन नाही.
डब्बा.
दादा येते मग.
डबा नाही न्यायचा आजीला.
आता बाबा मला नाही येते बाबा, मला नाही ना
हा.
दादा म्हणतोय डबा घेऊन जा.
बाबा.
चला. ए तुम्हाला जायचं असेल कोणाला एखाद्याला जाऊ शकत्या.
यायचं का आलं कमी यायचं का?
त्यांना शाळा आहे, नाही तर आले असते एखादा मेंबर.
हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज पाहुणे आले होते, सासू सासरे आले होते. मटण आणायला चाललो होतो, पिशवी वगैरे बॅग वगैरे घेतली, गाडीला चावी वगैरे लावली होती.
हम्म.
पण नंतर त्यांचा प्लॅनिंग चेंज झाला. साडूने तिकडं मटण बनवून बिर्याणी बनवली होती, त्यामुळे मग तिकडे गेले ते साडूकडे जेवायला.
हम्म.
तर मग आता काय आम्ही मटणवरून डायरेक्ट आलेलो आहे गिलक गिलक गोसाळ.
हा.
डायरेक्ट मटनचं डायरेक्ट काय आलं घोसाळं. मुलांचा पण मूड ऑफ झाला. मुलं म्हणले डायरेक्ट मटनवरून घोसाळ्यावरती मम्मीने आणलं आम्हाला. पण आता काय म्हटलं, आता चला पाहुणे तिकडे गेले म्हटलं नंतर म्हणलं चला आता मस्तपैकी ना माझी आवडती सुरेखाची आणि माझी आवडती गिलक्याची भाजी घोसाळं आवडतं आम्हाला.
हा.
सुरेखाचं काय आता जरा तोंड जरा बारीक झालंय त्याच्यामुळे तिला तसं आवडत नाही, पण मी बळच आवडायला लावलंय तिला, आहे ना काय <laughs> हसते.
बिलकुल. आवडत मला सगळं.
तर तर एकदम बारीक कापून घेतले. काय गिलक्याचे भजे करायचे का?
करायचीच म्हणजे ते वाळून चालले.
हा मग काय टाक करून मरू दे आता. काय भजेला आहे ना एकदम असे असे फ्रेश फ्रेश असले ना मग छान होतात भजी.
फ्रेश गिलके लागायचे ताजे ताजे.
फ्रेश गिलके लागत आता हे बरेच.
गिलका आता परवा आणले ना. नाही भजींच्या ते तेलकट तेलकट खाऊन तब्येत वाढायला लागली.
चला आता मग काय जास्त तेलकट खाल्ल्यावर सुरेखाला एकतर चरबी वाढती, लई चरबी वाढली बायकोला, चरबी आली.
हम्म.
बायकोचं नाक बघा ना एकदम सेंडा नाकाचा.
तुमच्यापेक्षा चांगलं आहे माझं.
हो तू छानच आहे माझ्यापेक्षा, नको टोमणे देऊ मला.
तुमच्यापेक्षा माझं नाक चांगलंच आहे.
कळलं मला.
तुमचं आहे माझ्या नाक.
बायको म्हणते बजावणी नाक आहे नवऱ्याचं. बजावणी नाक कसं आवडलं मग तुला? का आवडून घेतलं?
तेव्हा काय तेव्हा मला कळतच नव्हतं काही, मी लहान होते तेव्हा.
लहान होती, बावीस वर्षाची लहान असती का?
पण समजत ना. ऐ एवढे बावीस वर्षाच्या टायमाला मला अनुष्का झाली होती.
काय बोलती?
मग हिशोब करा.
लग्न किती वर्ष झालं तुझं?
दोन हजार आठ मध्ये झाले.
अगं पण तू त्यावेळेस किती वर्षाची होती?
मी का अठरा
अठरा सोळा संपला होता का?
अठरा वर्षाची होती.
हो का?
तसं तुम्हाला माहीतच नाही नाटके बोलाय.
मला तू तुम्हाला म्हटली बावीस वर्षाची मी लग्नाच्या टायमाला.
अनुष्का झाली तेव्हा बावीस वर्षाची झाली. अनुष्का लेट झाली, चार वर्षांनी झाली.
माझं विसाव्या वर्षी लग्न झालं आणि तू कसं काय?
हा तुमचं वय तुमचं पन्नास वर्षाचं झालं असं.
<laughs> मग मज्जा आहे तुझी न काय डिफरन्स आपला काय मग दोन तीन महिन्याचा डिफरन्स आहे तुझ्यात आणि माझ्यात.
नाही मी मोठी असेल तुमच्यापेक्षा.
मोठी आहे का?
हा मग
हा दोन महिन्यानी मोठी तू माझ्यापेक्षा.
काही पण कुठं पण
लोकांच्या बायका लहान असतात, माझी बायको दोन महिन्यांनी मोठी माझ्यापेक्षा.
तेवढंच राहिलं.
त्यामुळे सुरकाचं काही माझ्यापेक्षा जरा मोठी दिसती हा ना.
हम्म दिसू ना.
बरोबर का पाटा. तर आता इकडे गिलकं बारीक कापून घेतलंय, धुवून घेतलंय मस्त. तर आता इकडे मस्त जिरा मोहरीचा तडका दिलेला आहे. हिरवा मसा हिरव्या मिरचीतला मसाला वाटून घेतला, शेंगदाणे, मिरची, लसूण, कोथिंबीर वाटलेली त्याच्यात, त्याच्यामुळे अजून थोडंसं हिरवं पण आलेलं आहे त्याला.
कोथिंबीर पण वाटली त्याच्यात.
तोंड वाकडं होतं गिलकं म्हणलं का. थोडीशी हळद टाक, तेवढी टाक, हळद टाकायची असते.
लय नसती टाकायची.
करून आणतो.
बस चल.
बस का?
बस बस. गिलके आता मस्तपैकी पाण्यातून धुवून घेतलेले आहे मस्त.
बरं.
कापायच्या अगोदर पण धुतले होते. तर आता त्याच्यामध्ये तो फ्राय झालेला आहे. वाव, क्या मस्त दिख रहा है.
असं सुक्क सुद्धा करू शकता.
भारी होतं मस्त.
त्याच्यात पाणी न घालता.
हम्म.
पण आम्हाला पातळ करायची भाजी.
पातळ खूप छान होतं. सुक्यापेक्षा पातळच आवडतं मला तर. हम्म. अंगापुरतं पाणी धरलं मस्त.